तर नमस्कार, रामराम मंडळी, मी जयवंत रोडगे खूप खूप स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मांजरा नदीवरती. मांजरा म्हणजे सद्यस्थितीमध्ये आपण मागच्या या 2-4 दिवसामध्ये पाहिल, म्हणजे एक 15 दिवसाखाली बघितलंच असेल की पूर्ण जवळपास सगळ्याच महाराष्ट्रामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. मित्रांनो, हे दृश्य बघू शकता तो आपण मांजरा नदीवरती आहेत. मांजरा नदी म्हणजे लातूरकडून अंबाजोगाईकडे जाणारा जो रोड आहे, लातूर अंबाजोगाई रोडवर महापूर हे गाव आहे. महापूर या ठिकाणी म्हणजे मेन रोडवरती राष्ट्रीय हायवेवरती तिथं पूल आहे. त्या पुलावरून तुम्ही बघू शकता की मांजरा नदीचं पाणी कुठून कुठपर्यंत गेलेलं आहे. हे बघा, म्हणजे या जो पुराचा कचरा अडकलेला आहे त्याच्यावरून तुम्हाला समजेल की पाण्याची पातळी कुठपर्यंत होती आणि आता सद्यस्थितीमध्ये पाण्याची पातळी कशी आहे मित्रांनो. आणि लगेचच पलीकडं पण बघू शकता मित्रांनो, ह्या इकडे इथे तुम्हाला मित्रांनो एक छोटंसं बंधारा म्हणून त्या टाईपमध्ये किंवा कालवा दिसेल तुम्हाला, तो तिथं भरून पूर्णपणे वाहत आहे मित्रांनो. हा एक दृश्य आहे. हा अंबाजोगाईकडून येणारा आणि हा लातूरकडे जाणारा आणि लातूरकडून येणारा आणि हा अंबाजोगाईकडे जाणारा महामार्ग आहे. मतलब बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि आता अशाच प्रकारे हे पूर्ण तुम्ही पुराचं पाणी कुठून गेलं ह्याची तर कल्पना तुम्ही करूच शकता. पण आता सद्यस्थिती पाणी पातळी एवढी आहे मित्रांनो, हे पाहू शकता. पूर्णपणे चांगल्या प्रकारे पाणी वाहत आहे. इथे काही लोक म्हणजे मच्छीमारी पण करत आहेत. बघा, तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दिसले नाही दिसले माहित नाही. हे पहा, हे लोक इथं मच्छीमारी करत आहेत. इथे सुद्धा खाली हे बघा, मच्छीमारी करतच आहेत लोक, माशा पकडत आहेत इथे, तुम्ही पाहू शकतात. अशाच प्रकारे हे धरण पूर्णपणे, आणि तिकडून तुम्ही बघू शकता इथे पाणी किती ओझरत आहे किंवा वाहत आहे मित्रांनो. पाण्याचा प्रवाह बघू शकता तुम्ही. हे पूर्ण नदी पात्र, नदीचं पात्र पण खूपच मोठं आहे. हे मांजरा नदी आहे जी की लातूरची जलवाहिनी म्हणून प्रसिद्ध आहे मित्रांनो. याच नदीवरती कळंब तालुक्यातील धनेगाव या ठिकाणी मांजरा डॅम म्हणून आहे मित्रांनो. तुम्ही भरपूर जणांनी यूट्यूब वगैरे किंवा प्रत्यक्षात जे लातूर जिल्ह्यातील असेल त्यांना सर्वांना माहितीच असेल, ते पाहू शकता तुम्ही. तर ठीक आहे मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.